नमस्कार शेतकऱ्यांना, Amol omase official या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. या आठवड्यातील हिरो ठरलेले आणि गुड्डू रोगावर शेतकरी मित्रांनो आपण ज्या शेतकऱ्याला नियोजन दिलं ते शेतकरी आता ज्या नियंत्रण दिल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट आल्यानंतर शेतकरी आता आपल्याला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगतील. हॅलो,
हां बोला सर.
हां, तुमचं जरा नाव पत्ता सांगा.
नाव दादासाहेब आसरुबा तांबडे, गाव सारुकवाडी, तालुका केज, जिल्हा बीड.
हं. हं. बर बर गुड्डू रोग आपल्या प्लॉटवरती आलता
हो, आलता ना.
महाराष्ट्रभर. आता ज्या रोगानं वांगी पिकामध्ये थैमान गाठलंय तो रोग तुमच्या प्लॉटवर आलता.
हो.
आपण जे ते नियोजन दिलं त्या नियोजनावर तुमच्या वा- जे औषधाचं नियोजन तुम्हाला सांगितलं होतं ते किती स्प्रे मध्ये आपला गुड्डू रोग एका कमी झाला?
हो. नाही, एका फवारणीत कवर झाला ना.
शंभर टक्के शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता गुड्डू रोग एका फवारणीत कमी झाला?
हो हो, एका फवारणीतच कंट्रोल झालं सगळं जागेवरच.
जागेवर पूर्ण परत गुड्डू रोगाचं कुठेही आपल्याला हे दिसलं नाही?
नाही नाही नाही, नंतर नाही कुठं दिसलं.
बरं बरं, आपल्या कन्सल्टिंग बद्दल काय सांगशील?
नाही, एकदम छान रिझल्ट आहे त्या.
हा.
आणि इतकं असं बाहेर बे देते तर पण एवढं नाही कवर होतं फास्ट.
हा. बर.
हां, तुमच्या स्प्रेनं भरपूर लवकर कवर झालं
हा, आता प्लॉटची कंडिशन कशी आहे आपली?
आणि फास्ट रिझल्ट भेटले. हा,
प्लॉटची कंडिशन कशी आहे आपल्या?
आता चांगली आहे ना कंडिशन, सेटिंग वगैरे भरपूर आहे, माल भरपूर आहे, मार्केट चांगलं आहे.
मार्केटमध्ये? बर, आज मार्केटला आपली काय रेटमध्ये विकलेत?
आज अठराशे रुपये कॅरेट गेलं आपलं.
आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अठराशे रुपये कॅरेटने वांगी गेलेली आहेत आपली.
हो हो.
बर, आता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त कुणाची वांगी आहेत, आपले आहेत का दुसऱ्या इतर शेतकऱ्यांचे?
नाही नाही, आपलेच आहे सगळे शेतकरी जे आपल्या बरोबर होते त्यांचे सगळे बंद पडले. तर आपलं सध्या एकट्याचं चालू आहे वांग.
हा, किती दिवस झाला आपल्याकडे कन्सल्टिंग घ्यायला तुम्ही?
हा, दोन महिने झाला असेल, दोन महिने.
बर, खर्चाचं प्रमाण, उत्पन्न ह्याच्याबद्दल काय सांगशील?
नाही नाही, एकदम रिझल्ट टॉप आहे इथं आणि उत्पन्न नंबर एक आहे.
नंबर एक उत्पन्न. प्लॉट आपला पहिला जसा दोन महिने होता तसाच आपण कंडिशन आतापर्यंत ठेवली.
नाही नाही नाही, आज आपला एक प्लॉटला लागवड आपली डिसेंबर महिन्यात वर्ष होतं एक बराबर, पण अजून लागणीसारखा प्लॉट दिसतोय.
बर बर, मालाची क्वालिटी ते?
हा, नाही नाही, क्वालिटी एकदम नंबर एक, लागणीसारखी क्वालिटी अजून.
बर, खरोखर शंभर टक्के गुड्डू रोगावर आपण नियंत्रण केलेलं आहे. आणि एकदा परत एकदा सांगा, शेतकऱ्यांना विश्वास पटणार नाही.
नाही, आपलं तर कवर झालं, एका फवारणीतच कवर झालंय.
हा, आणि आता हम्म.
हां, आता आता सध्या प्लॉटला कुठेही दिसत नाही ती.
बर, आता माल किती निघत आहे आणि किडकं किती निघत आहे?
कीड नाही प्लॉटला अजून एकही, आणि माल निघत आहे आता एक दिवस आड वीस कॅरेट निघत आहे माल.
तर कीड आता वीस कॅरेट मध्ये हा
एक सतराशे कलम आहे आपलं झाड.
सतराशे झाड आहेत आणि वीस कॅरेट माल किती दिवसाचा निघत आहे?
एक दिवस आड.
एक दिवस आड निघत आहे. आणि किडीचं प्रमाण किती टक्के?
कीड नाही, कीड झिरो आहे, एकही नाही कीड, वांग कीडकं नाहीच.
आणि कन्सल्टिंग कन्सल्टिंग घ्यायच्या अगोदर किडीचं प्रमाण किती होतं?
नाही, भरपूर होतं, अर्ध्याला अर्ध होतं.
बर, एवढं शंभर टक्के कीट नियंत्रण होऊ शकतंय.
झालं, तुम्ही केलं ना.
बर बर बर. आपण दिलेले औषध तुमच्या भागात मिळाली
हो, मिळाली मिळाली.
का? कुठल्या औषधाची काय अडचण आली का असं झालं?
नाही नाही नाही, काही नाही. तुम्ही जे सांगितलं ते भेटलं सर पूर्ण औषध.
बर. इतर शेतकऱ्यांना आपलं कन्सल्टिंग घेण्याबद्दल काय तुम्ही मार्गदर्शन करशील, काय सांगशील?
नाही नाही, आवर्जून घ्यावे असं माझा आग्रह.
बर. आपण जी फी घेतोय ती पैसा वसूल आहे का तुमच्याकडनं एक्स्ट्रा फी होते असं काय?
नाही नाही, तुम्हाला जे देतात ते पैसे काहीच नाही तो.
बर
अर्ध्या कॅरेटचे पैसे आहेत ते.
बर.
हां, त्याच्यामुळे काही नाही ते पैसे.
हां, नाहीतर आता मार्केटमध्ये भरपूर पैसे घेणार कन्सल्टंट आहेत, त्याच्यापेक्षा आपण कमीत कमी पैशात आपण शेतकऱ्यांना चांगलं शंभर टक्के देऊ शकतोय का जास्त पैसे घ्यायला पाहिजे?
नाही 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 नाही, हाही या पैशात जास्त घेतले तरी हरकत नाहीत पैसे, कारण काहीच नाही. तर ज्या टायमाला शेतकऱ्याला अनुभव खरा येईन का नाही त्या टायमाला पैशाची काहीच किंमत कळत नाही.
हां. बर
काहीच वाटत नाही ते पैसे तुम्हाला जे दिलेत ना हे पैसे काहीच नाहीत वाटत.
बर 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 बर.
हां, आता सध्या शेतकऱ्याला रिझल्ट पाहिजे.
आपल्या शंभर टक्के रिझल्ट आपण शेतकऱ्यांना, महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना कन्सल्टिंग करताना काढून दिलेलाच आहे.
हां,
आता शंभर पैकी आपल्या कन्सल्टिंग बद्दल किती मार्क देशील तुम्ही?
आपण शंभरपैकी एकशे एक टक्का देऊ,
शेतकरी मित्रांनो?
कारण आपल्याला त्याच्यापेक्षा भारी रिझल्ट आहे.
हां
आम्ही कसं आहे, मी पहिलं बहुत ते लय त्रासलो होतो त्या आळीला.
हां.
ज्या टायमाला तुमचं मार्गदर्शन घेतलं त्या टायमाला आळी आपली कंट्रोल आली.
बर बर. तुम्ही आता बीड जिल्ह्यातला आणि मी सांगली सांगली जिल्ह्यातला, आपल्यात कमीत कमी दोन अडीचशे किलोमीटर अंतर आहे.
हो.
प्लॉटवर आपण कधी भेट दिल्या का ऑनलाईनच कन्सल्टिंग केलेलं आहे?
नाही, ऑनलाईन कस्टडिंग कन्सल्टिंग आहे सगळं पूर्ण.
शेतकरी मित्रांनो, सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्रभर ज्या रोगाने थैमान घातलेला आहे त्या रोगावर शेतकरी मित्रांनो शंभर टक्के जर तुम्हाला तुमच्या वांगी प्लॉटमध्ये जर नियंत्रण करायचं असेल तर एक वेळ आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण जबरदस्त असं औषधाचं कॉम्बिनेशन दिल्यानंतर एक ते दोन स्प्रेमध्ये आपण गुड्डू रोगावर शंभर टक्के नियंत्रण घेऊ शकतो. आणि महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो गुड्डू रोग हा मुक्त करण्यासाठी शेतकरी मित्रांनो एक वेळ अवश्य कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद दादा.
हो.